चापगाव येथील मलप्रभा नदी परिसरात एका अस्वलाने पिलासह मुक्काम ठोकला आहे. त्यामुळे या परिसरात शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालंय. सदर अस्वल दिवसाढवळ्या काही शेतकऱ्यांच्या निदर्शनास आल्यानं शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण झालंय. 2 दिवसांपूर्वी येथील हातखंडेश्वर देवस्थान परिसरात मलप्रभा नदीच्या परिसरात सदर अस्वल असल्याचं काहींना दिसलं होतं. एक लहान पिल्लू आणि एक भला मोठा अस्वल असल्यानं ते पिल्लाच्या संरक्षणासाठी ओरडत होतं. दरम्यान वनविभागीय अधिकाऱ्यांनी याची गांभीर्याने दखल घेतली असून मलप्रभा नदी परिसरात असलेल्या त्या सदर अस्वलाला बाहेर हुसकावण्यासाठी मोहीम राबवली आहे. या भागातील शेतकऱ्यांनी शेताकडे बिनधास्तपणे फिरू नये असं आवाहनही वन खात्याच्या वतीने करण्यात आलंय. रविवारी सकाळी मलप्रभा नदीकाठावर माजी प्रधान रामा धबाले यांच्या शेतीवाडी परिसरामध्ये अस्वल असल्याचं दिसलं. त्यामुळे तातडीने वन खात्याच्या अधिकाऱ्यांना पाचारण करण्यात आले. वन खात्याच्या पथकाने या परिसरात पाहणी केली व स्थानिक शेतकऱ्यांना आवाहन केले. यावेळी अनेक शेतकरी वर्ग उपस्थित होते. सदर अस्वलाच्या वावराने शेतकऱ्यांमध्ये अधिक भीती निर्माण झाली आहे. यासाठी या भागातील शेतकऱ्यांनी सतर्कता राखावी असं आवाहन ग्रामपंचायतीच्या वतीने करण्यात आले. यावेळी ग्रामपंचायत सदस्य मारुती चोपडे, नजीर संधी, शंकर धबाले यांसह या भागातील शेतकरी उपस्थित होते. Vinod Kolkar, KMM Marathi, Belgaum.